हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया lagnanantarhoilachprem या मालिकेचा 28 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. नंदिनी आणि पार्थ डिस्कशन झाल्यावर पार्थ घरी येतो आणि रम्याला आवाज देतो. तेव्हा रम्या येते, पार्थ काय झालंय? तेव्हा पार्थ बोलतो, ते लेटर कुठे? तेव्हा रम्या बोलते, लेटर? कसलं लेटर? तेव्हा पार्थ बोलतो, तेच लेटर, तेच लेटर जे तू खोटं बोलून नंदिनीला दाखवलंयस, कुठे ते लेटर? तेव्हा रम्या बोलते, ते कशाला हवंय तुला? तिने लग्न मोडलं का? तेव्हा पार्थ चिडतो आणि बोलतो, रम्या बऱ्या बोलानं ते लेटर दे. तेव्हा रम्या बोलते, तू माझ्यावर ओरडलास पार्थ? तेव्हा पार्थ बोलतो, हो, कारण तू कामच तसं केलंयस. जा ते लेटर पटकन मला दे, नाहीतर माझं मी शोधतो, किल्ली दे. तेव्हा रम्या बोलते, ऐक ना, ते लेटर नाही आहे माझ्याकडे. तेव्हा पार्थ बोलतो, खोटं बोलू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, अरे ऐक ना, नाही आहे ते लेटर. तेव्हा पार्थ बोलतो, खूप ऐकून घेतलंस तुझं, आता तू लबाडीवर उतरली आहेस. नंदिनीच्या मनावर संशय पेरून तू तिच्या मनाशी खेळतीयस, पण ते मी आता हो देणार नाही. बोलताच पार्थला गादीखाली ते लेटर सापडतं. तेव्हा तो रम्याला दाखवतो. तेव्हा पार्थ बोलतो, हे असले चीप स्टंट करून तू आमच्यातला विश्वास नाही मोडू शकत, लग्न तर लांबचीच गोष्ट. आणि पार्थ ते लेटर घेऊन निघून जातो. तेव्हा रम्या पटकन तिच्या आईला कॉल करते. पार्थ इकडे पिहूला आवाज देतो. तेव्हा पिहू बोलते, काय झालं? तेव्हा पार्थ बोलतो, आपल्याला एका ठिकाणी जायचंय. तेव्हा पिहू त्या लेटरकडे बघते आणि बोलते, कुठे जायचंय? तेव्हा पार्थ बोलतो, घाबरू नकोस, एका ठिकाणी जायचंय, जाता जाता सांगतो. तेव्हा पिहू बोलते, पण माझा अभ्यास? तेव्हा पार्थ बोलतो, तो आल्यावर कर. आणि पार्थ पिहूला घेऊन निघून जातो. इकडे वसुताई फोन उचलते रम्याचा आणि बोलते, बोल. तेव्हा रम्या बोलते, आई ऐक ना. तेव्हा ती बोलते, अगं पार्थ आला होता आई इथे, चिडला होता खूप, माझ्यावर तर ओरडलाच, पण ते लेटरसुद्धा घेऊन गेला तो इथून. तेव्हा वसू मावशी बोलते, घेऊन गेला? कुठे घेऊन गेला? तेव्हा रम्या बोलते, ते मला माहिती नाही आई. तेव्हा रम्या बोलते, पण आई मी आज त्याचं वेगळंच रूप बघितलं गं, मला खूप भीती वाटतीये. तेव्हा रम्या बोलते, आई पार्थचं ऐकून ती नंदिनी कन्व्हिन्स तर नाही होणार ना गं? तेव्हा वसू बोलते, ते अजिबात शक्य नाही. हे बघ, जर ते पार्थने पत्र नंदिनीला दाखवलं तर कदाचित तिचं समाधान होईल, पण तिच्या आईवडिलांचं नाही, कारण कालच मी त्या दोघांना भेटून चांगलंच धमकावलंय आणि हेही सांगितलं, जर तुम्ही नंदिनीचं लग्न पार्थशी केलंच तर मी नंदिनीचं आयुष्य नरक करीन. आणि नंदिनी जरी कन्व्हिन्स झाली ना तरी तो धनंजय आपली मुलगी या घरात कधीच देणार नाही. आता देवाने जरी ठरवलं ना तरी हे लग्न होणं शक्य नाही. तू नको काळजी करूस रम्या, म्हणून ते दोघं फोन ठेवतात. इकडे पार्थ पिहूला घेऊन आनंद निवासमध्ये येतो. पिहू घाबरत असते. तेव्हा पार्थ बोलतो, घाबरू नकोस तू, चल. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ ही पिहू. तेव्हा पार्थ बोलतो, हेच ते लेटर ना जे रम्याने तुम्हाला दाखवलं होतं? तेव्हा पार्थ बोलतो, पिहू बाळा सांग, जे काही खरं आहे ते सांग. तेव्हा पिहू सांगते, ते त्या दिवशी ना मी पार्थ दादाच्या खोलीत त्याचं पार्सल द्यायला गेली होती ना. पिहू घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा पिहू बोलते नंदिनीला, सॉरी ना वहिनी, मी परत नाही करणार असं. तेव्हा पिहू बोलते, मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा नंदिनी बोलते, पिहू प्लीज, तुझ्यावर मी नाही रागवले. तेव्हा नंदिनी एक मेघाला आवाज देते आणि बोलते, मेघा या पिहूला जरा आनंद निवास दाखव, म्हणून पिहूला काढून देते. तेव्हा नंदिनी पार्थला बोलते, Parth I am sorry Parth.
खरंच माझा खूप मोठा गैरसमज झाला. तेव्हा पार्थ बोलतो, खरं तर तुमच्या जागी मी असतो तर माझाही गैरसमज झालाच असता. म्हणजे हे रम्या हे लेटर घेऊन येते काय, हे I love you to दाखवते काय? मी खरंच सांगतो, रम्यावर माझं प्रेम नाहीये. आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलो, एकत्र वाढलोय, त्याचा अर्थ ती प्रेम म्हणून घेत असेल, त्यात माझी काय चूक आहे? माझं खरंच प्रेम नाहीये. आणि माझं जर खरंच तिच्यावर प्रेम असतं तर मी आपल्या लग्नाला होकार का दिला असता? जेव्हा आपली पहिली भेट झाली त्याच दिवशी मला जाणवलं की बायको असावी तर तुमच्यासारखी. त्यात आपलं लग्नही ठरलं. I was so happy. आणि यात रम्याने जो काही वेडेपणा केला त्यामुळे तुम्ही परस्पर लग्न मोडलं. पण नंदिनीला ती जे काही बोलली असते ते आठवतं. तेव्हा पार्थ बोलतो, तुम्ही माझ्यापासून दूर जाणार म्हणून पूर्णपणे हललो होतो मी. तेव्हा पार्थ बोलतो, खरं तर मला तुमचा राग आलाय. एकदा विचारलं असतं की काय झालंय, एवढा टोकाचा निर्णय घेऊन मोकळ्या. एकदा विचारलं असतं पार्थ हे काय तर. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ खरंच सॉरी, खूप मोठी चूक केली मी. खरं म्हणजे मी तुम्हाला फोन करणारच होते, मी पूर्ण विचार केला होता. खूप रात्र झाली होती, उशीर झाला होता म्हणून मी फोन करायचं टाळलं. तेव्हा पार्थ बोलतो, काय उपयोग, लग्न मोडण्याचा निर्णय घेऊन मोकळे झाले ना तुम्ही. तेव्हा नंदिनी बोलते, अहो पण लग्न मोडण्याचा निर्णय माझा नव्हताच, म्हणजे तो निर्णय तर माझ्या आईबाबांनी घेतला होता ना. तेव्हा नंदिनी बोलते, माझा निर्णय मी अजून कुठे दिलाय. तेव्हा पार्थ बोलतो, म्हणजे तुम्ही लग्न करायला तयार आहात? तेव्हा नंदिनी थोडी लाजते. तेव्हा पार्थ बोलतो, ठीक आहे, लग्न नाही करायचं तर मी जातो. तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही, मला करायचं आहे लग्न. तेव्हा पार्थला हसायला येतं आणि ते दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात. तेव्हा पार्थ बोलतो, चला तुम्ही लग्न करायला तयार आहात हे ऐकून बरं वाटलं. तेव्हा नंदिनी बोलते, खरं सांगू का, तुमची जी अवस्था झाली होती तीच माझी झाली होती. तुम्ही माझ्यापासून दूर जाणार या विचाराने मी पण अस्वस्थ झाली होती, पण आता आपलं लग्न होतंय हे ऐकून बरं वाटलं. तेव्हा पार्थ बोलतो, लग्न करतोय आपण, पण तुमच्या आईबाबांचं काय? तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही, डोंट वरी, आईबाबांशी मी बोलते. तेव्हा पार्थ बोलतो, मगाशी तुम्ही म्हणालात तुमचा निर्णय टिकून राहण्यासाठी तुम्हाला काहीतरी कारण महत्त्वाचं आहे. तेव्हा पार्थ हात पुढे करतो आणि नंदिनीला बोलतो, माझा हा हात कायम तुमच्या पाठीशी असेल, हातात असेल. तेव्हा पार्थ बोलतो, बाकी प्रेमाचं काही टेन्शन नाही आहे, lagnanantarhoilachprem. इकडे धनंजय विक्रमला बोलत असतो, हे बघ विक्रम, मी पुन्हा पुन्हा लग्नासाठी नकार देतोय, हे बोलताना मला आनंद होत नाहीये, पण तरी समजून घे. तेव्हा मानिनी बोलते, भाऊजी तुम्हाला जे वाटतंय ते खरं आहे, तुम्हाला जी भीती वाटते ती आम्ही खरी होऊ देणार नाही, आमच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा विक्रम बोलतो, एक्झॅक्टली, आणि वसुताई जरी त्या घरात असली तरी आम्ही सगळे आहोत ना तिकडे. तू जसा तुझ्या नंदिनीचा सांभाळ केला आहेस ना तसाच आम्ही सुद्धा करू. अरे पार्थ आहेच ना, नको काळजी करूस तू. अरे तेव्हा धनंजय बोलतो, तरी मला विषाची परीक्षा घ्यायची नाहीये. हे बघा, मी तुमच्यासमोर हात जोडतो. मी कालही सांगितलं होतं की पार्थ आणि नंदिनीचं लग्न होऊ शकत नाही. आपण आता लग्न मोडलं म्हणून जाहीर करूया. तेवढ्यात नंदिनी येते आणि बोलते की लग्न मोडलेलं नाहीये. नंदिनी पुढे येते आणि बोलते, माझं आणि पार्थचं लग्न अजून मोडलेलं नाहीये बाबा.
तेव्हा धनंजय बोलतो, अगं पण नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. लग्नासारख्या नाजूक विषयात क्लॅरिटी असायलाच हवी, ती महत्त्वाची आहे, तीही दोन्ही बाजूंनी. खरं तर लग्न मोडण्याचा निर्णय आपण तुमच्या भीतीतून आणि माझ्या गैरसमजातून घेतला होता. तो माझा गैरसमज दूर झाला आहे बाबा. तेव्हा शारदा बोलते, तो कसा दूर झाला? तेव्हा नंदिनी बोलते, आई खरं तर पार्थ आनंद निवासला आले होते मला भेटायला. जो काही प्रकार झाला तो सगळा त्यांनी स्पष्टपणे मला सांगितला, कुठलीही गोष्ट अजिबात न लपवता. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा पार्थचं रम्यावर अजिबात प्रेम नाही आहे आणि त्यांच्या या बोलण्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा धनंजय बोलतो, नाही नाही, तेवढं पुरेसं नाही आहे नंदिनी. पार्थ चांगला मुलगा यात शंकाच नाही आहे, पण त्या घरामध्ये वसुताईसुद्धा असणार आहे. तेव्हा नंदिनी बोलते, हो मग? तेव्हा धनंजय बोलतो, तू त्यांना ओळखत नाहीस, ते तुझं जगणं कठीण करून टाकतील. तेव्हा शारदा बोलते, हो बाळा, बाबा काय सांगतायत ना ते एकदा ऐक, आम्हीही तुझ्या भल्याचाच विचार करतोय अगं. तेव्हा नंदिनी बोलते, सगळ्याच आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाचं भलं कशात आहे आपण ठरवायला पाहिजे, आणि ते बरोबर आहे, तो हक्कच आहे तुमचा. पण बाबा, मूल एकदा चालायला लागलं की कुठवर आपण त्याचं बोट धरणार? ते त्याचं त्याचं चालेल, पडेल, अडखळेल, धडपडेल, पण त्यातूनच तर ते शिकेल ना. तसंच मलाही थोडं धडपडू द्या ना बाबा. आणि कुठल्याही घरामध्ये यांच्यासारखी साधी सोपी सरळ माणसं असतीलच असं काही नाही. काही माणसं असतात गुंतागुंतीची, पण तीही गणितं सोडवता आलीच पाहिजेत ना बाबा. माझ्या आनंद निवासच्या कामात तसा बऱ्याच लोकांचा अनुभव आला आहे मला. आता त्या अनुभवांचा उपयोग जर रोजच्या जगण्यात नाही झाला तर मग काय उपयोग, सांगा ना. तेव्हा शारदा बोलते, नंदिनी हे सगळं. तेव्हा नंदिनी बोलते, आई मला माहिती आहे तुम्हा दोघांचं माझ्यावर खूप खूप प्रेम आहे आणि असणारच, तुम्हा दोघांची पहिली लेक आहे मी. पण कसलीच काळजी करू नकोस गं, सगळं चांगलं होईल, माणसंसुद्धा आणि नातंसुद्धा. आणि नंदिनी बोलते, त्यामुळे माझा हा निर्णय झाला आहे, मला हे लग्न करायचं आहे. तेव्हा विक्रम बोलतो, नंदिनी सो सॉरी, खरं तर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुला आमच्याकडनं तुला आधीच क्लिअर व्हायला हव्या होत्या, पण त्याबद्दल मी माफी मागतो. नंदिनी विक्रमचे हात पकडते आणि बोलते, बाबा प्लीज काय करताय तुम्ही, माफी वगैरे नको. आणि रम्याच्या प्रकरणाबद्दल जर तुम्हालाच उशिरा कळलं असेल तर त्यात तुमचा काय दोष? सो झालं ते झालं, पण आता हे लग्न होतंय हे आपण ऑफिशियली अनाऊन्स करायला काहीच हरकत नाही. तेव्हा नंदिनी विक्रमचा आणि धनंजयचा हात एकमेकांच्या हातात देते. ते दोघंही आनंदाने मिठी मारतात एकमेकांना. इकडे रम्या तिच्या रूममध्ये असते, तेवढ्यात पार्थ तिथे येतो. तेव्हा रम्या बोलते, पार्थ. तेव्हा पार्थ बोलतो, यापुढे माझ्या पर्सनल लाईफमध्ये ढवळाढवळ केलेली मी खपवून घेणार नाही. तेव्हा रम्या बोलते, पार्थ हे असं काय बोलतोयस तू? पार्थ हे लेटर घेऊन कुठे गेला होतास तू? तेव्हा पार्थ बोलतो, त्याचं तुझ्याशी काही एक घेणं देणं नाही, कळलं ना? आणि एक गोष्ट मी तुला एक गोष्ट लक्षात ठेव, या लेटरवर मी I love you to लिहिलेलं नाही आहे आणि माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे आणि यापुढे मला या विषयावर बोलायचं नाही आहे. तेव्हा रम्या बोलते, पार्थ असं नको ना बोलू, हे बघ हे लेटर. तेव्हा पार्थ बोलतो, ह्याच लेटरमुळे मला मनस्ताप झाला आहे आणि फक्त मला नाही सगळ्या घरच्यांना झाला आहे. नाही मला हे लेटरच माझ्या डोळ्यासमोर नको आहे. सॉरी बट not sorry बोलून पार्थ ते लेटर रम्याच्या डोळ्यासमोर फाडतो आणि तिच्यावर फेकून देतो आणि तिथून रागाने निघून जातो.
इकडे पार्थ त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. जीवा येतो आणि त्याला कुल्फी देतो. तेव्हा पार्थ बोलतो कुल्फी? तेव्हा जीवा बोलतो तुझ्यासारख्या निर्व्यसनी माणसासोबत फक्त कुल्फीच खाऊ शकतो. तेव्हा पार्थ बोलतो अरे पण घरात रम्याचं काय चालू आहे, तू कुल्फी काय खातोय? तेव्हा जीवा बोलतो तुझ्या आयुष्यात काय चाललंय ते बघ ना, किती गोड आदर्श, तुझ्यासारखी शुद्ध शुद्ध तुपातली सात्विक आणि सोज्वळ मुलगी भेटली आहे तुला बायको म्हणून. तुमची मनं आणि मतं दोन्ही जुळत आहेत आणि असं असताना तुला रम्या काय करते हे पडलंय. रम्याबद्दल मलासुद्धा वाईट वाटतंय, पण तू तुझी बाजू मांडलीस की नाही, क्लिअर केलीस की नाही? मग आता जरा नंदिनीचा विचार कर ना, तू विचार कर नंदिनी काय करत असेल आता. तेव्हा इकडे काव्या नंदिनीला चिडवत असेल, ताई सांग ना काय करत असतील आता पार्थ तिकडे? तेव्हा नंदिनी बोलते पार्थ झोपले असतील. तेव्हा काव्या बोलते एवढ्या लवकर? तेव्हा नंदिनी बोलते हो, ते लवकर झोपतात, लवकर उठतात आणि मग जॉगिंगला जातात. तेव्हा काव्या बोलते इंटरेस्टिंग, मग? तेव्हा नंदिनी बोलते मग काय, मग काय नाही, मला एवढंच माहिती आहे. तेव्हा काव्या बोलते एवढंच माहिती म्हणजे याला काय अर्थ आहे गं ताई? बरं सांग त्यांचा फेवरेट रंग. तेव्हा नंदिनी सांगते black. Favourite food sizzlers. Favourite pastime photos काढणे. तुझा काढलाय? तेव्हा नंदिनी बोलते नाही. तेव्हा इकडे जीवा बोलतो नाही, तू नंदिनीचा साधा एक फोटो नाही काढलास? तेव्हा पार्थ बोलतो नाही. तेव्हा जीवा बोलतो का? तेव्हा पार्थ बोलतो तिथपर्यंत आम्ही गेलोच नाही. तेव्हा जीवा बोलतो कधी पोचणार? अरे प्री वेडिंगच्या नावाखाली बाकी सगळे फोटो काढतील तुमचे आणि तुला साधा एक फोटो नाही काढता आला. तेव्हा जीवा बोलतो अजून काय काय बाकी आहे? तेव्हा पार्थ चष्मा नीट करत बोलतो सगळंच बाकी आहे. तेव्हा जीवा बोलतो सगळंच? काहीतरी केलं असशील ना, काहीतरी केलं असशील, साधं गुलाब देणं. तेव्हा पार्थ बोलतो नाही. तेव्हा जीवा बोलतो फ्लाइंग किस. तेव्हा पार्थ बोलतो ए काही काय बोलतोस. तेव्हा जीवा बोलतो I love you तर नक्कीच बोलला असशील. तेव्हा पार्थ बोलतो काहीही बोलू नकोस रे. तेव्हा जीवा बोलतो ए तू असं हसू नको हं, हे खूप सिरियस आहे. इकडे नंदिनी बोलत असते काही सिरियस नाही आहे. तेव्हा नंदिनी बोलते एक मिनिट, तू आणि आरू दोघी चहा करतात तेव्हा आई आणि बाबा मी आम्ही नेहमी वरून साखर घेत असतो. तेव्हा काव्या बोलते बरोबर. तेव्हा नंदिनी बोलते कारण त्यात साखरच कमी असते. तेव्हा काव्या बोलते ए. तेव्हा नंदिनी बोलते पण आई जेव्हा साधा गुळाचा चहा करते तेव्हा आम्हाला कुठल्याही कृत्रिम गोडव्याची गरज भासत नाही, कारण मुळात त्या चहातच पुरेसा गोडवा असतो. कळतंय का? मी सांगते, मी आणि पार्थ आम्हाला दोघांना उगाच वरून साखर पेरल्यासारखं I love you म्हणायची गरज भासत नाही. आम्ही आपल्या गुळाच्या चहावरच खुश आहोत. म्हणजे मी आणि पार्थ आम्ही जरी एकमेकांना I love you असं म्हणालो नसलो तरी लाईक your आम्ही खुश आहोत. जीवा पार्थला बोलतो लाईक you. आणि इथेच एपिसोड संपतो.